फराळी मंडळी उत्साहात असताना नेमकं हळदीच्या समारंभामध्ये अचानक माकड शिरलं आणि पुढे जे घडलं ते पाहिल्यानंतर तुम्हाला देखील हसू आवरता येणार नाही आहे. आजकाल शहरी भागात प्राण्यांचं वर्चस्व वाढल्याचं पाहायला मिळतंय. त्यातून माणसांची गर्दी असेल आणि काहीतरी मस्त खायला प्यायला मिळणार या आशेनं माकडं तिथे येताना दिसत आहेत. खरं तर पोट भरण्यासाठी त्यांना गोष्टी पळवून न्याव्या लागतात. सध्या असाच एक व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये एक माकड अचानक लग्नात घुसलं आणि काहीतरी शोधून पळून निघून गेलं. हे पाहून सगळेजण आश्चर्याने हसू लागलेत. यावेळी हळदीचा विधी सुरू होता. त्यात अचानक माकड आल्याने सगळेच काहीसे घाबरले. यावेळी हे माकड भुकेले असावे, कारण त्याला लग्नात चविष्ट पदार्थ दिसला आणि तो पदार्थ खाण्यासाठी ते माकड चक्क मंडपात गेलं. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, एक माकड हळदी समारंभात आलं आणि एका महिलेच्या हातातील ताटलीत ठेवलेले दोन मोतीचूर लाडू घेऊन पळालं. यावेळी त्याच्या मागोमाग आणखी काही माकडं आली. हे पाहताच सगळे त्या माकडाकडे पाहू लागले आणि हसू लागले. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. हा व्हिडिओ कलश नावाच्या एक अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. त्याला संधी दिसली आणि त्याचा पुरेपूर वापर केला, असं व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. यावेळी हा व्हिडिओ लाखो लोकांनी पाहिला असून अनेक नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एकानं प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हटलंय, या माकडालाही आमंत्रित करायला हवं होतं. आजकाल असे माकडांचे व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलेच viral होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यातून हे व्हिडिओ खूप मजेशीर असतात. हा व्हिडिओ पाहूनही कोणाला हसू आवरता येणार नाही. अनेकदा माकड फिरायला आलेल्या पर्यटकांच्या गोष्टी चोरतात, त्यातूनही त्यांची टोपी, चष्मा, मोबाईल फोन चोरतात. त्यामुळे अशा वेळी अनेकांच्या नाकीनऊ येतं. परंतु अनेकदा ही माकडं त्या वस्तू परत करतात. सध्या हा व्हिडिओ तुफान viral होत आहे. जे इतके चपळ असतात की पटकन कधी काय नेतील हे आपल्याला कळतच नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या Sas Marathi news या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.